एकाच उड्डाणात 104 उपग्रहांचं विश्वविक्रमी प्रक्षेपण करण्याच्या इस्रोच्या महत्वाकांक्षी मोहिमेला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत. संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहिलेल्या या महत्त्वपूर्ण मोहिमेचं स्वरूप, त्याचं महत्त्व, त्याची तयारी आणि त्यापुढील आव्हानं याविषयी चर्चा करण्यासाठी इस्रो आणि नासा या संस्थांसोबत प्रत्यक्ष काम केलेल्या अंतराळ अभ्यासक अपूर्वा जाखाडी आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत. नमस्कार मॅडम, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
भारत आज विश्वविक्रमाच्या उंबरठ्यावरती उभा आहे. नक्की ही 104 उपग्रह सोडण्याची मोहीम, त्याचं महत्त्व, वैशिष्ट्य आणि वेगळेपण काय सांगाल?
नासा आणि आपलं इस्रोमध्ये आपण आत्तापर्यंत बघितलं की 104 सॅटेलाइट्स म्हणजे उपग्रह ह्याचा एकाच सिंगल लॉन्चमध्ये हे एक भारताचं आणि इस्रोचं ऐतिहासिक पाऊल असणार आहे आणि यासाठी सगळ्या जगाचं लक्ष आता भारताकडे आहे. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे 104 सॅटेलाइट्स आहेत, त्याच्यामधले 3 भारताचे आहेत. त्याच्यामध्ये कार्टोसॅट 2D आपलं भारताची एक सगळ्यात महत्त्वाचं मेन पेलोड आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त 2 अजून सॅटेलाइट्स आपले INS 1A आणि 1B आहेत. पण याच्या व्यतिरिक्त परदेशातले जे 101 सॅटेलाइट्स आहेत तर आत्तापर्यंतचे 100च्या वर कुठल्याही देशाने इतके सॅटेलाइट्स एका सिंगल लॉन्चमध्ये केलेले नाही आहेत. यापूर्वी नासाने 2013मध्ये 29 असे उपग्रह एका सिंगल लॉन्चमध्ये केले होते. तसेच यापूर्वी रशियाने पण 37 सॅटेलाइट्स 2014मध्ये लॉन्च केले होते आणि मागच्याच वर्षी आपण बघितलं की इस्रोनी 20 सॅटेलाइट्स 2016मध्ये लॉन्च केले होते. पण हा एक खूप मोठा ऐतिहासिक मोहीम ही आहे, कारण ही जी PSLV C37 launch उद्या जे लॉन्च होणार आहे तर त्यामध्ये भारताचं महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन असं आहे की यामध्ये PSLVची आत्तापर्यंत आपण बघितली तर 39 फ्लाईट्स झालेले आहेत आणि एक्सेल हे कॉन्फिगरेशन जे आपण 16 वेळेला वापरलेलं आहे तर ह्या टेक्नॉलॉजीमध्ये भारताने एक खूप मोठे मास्टरी मिळवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे इकॉनॉमिक लॉन्च असल्यामुळे इतर देशांचे पण सॅटेलाइट्स लॉन्चिंगसाठी आपल्याला भारताकडे हे लोक वळत आहेत. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इतर देश, त्याच्यामध्ये अमेरिकेचे 96 सॅटेलाइट्स आहेत आणि इतर देश म्हणजे इस्रायल आहे, कझाकस्तान आहे, स्वित्झर्लंड आहे, the Netherlands आहे आणि UAE अशा सगळ्या देशांचे नॅनो सॅटेलाइट्स पण आपण या मोहिमेत लॉन्च करणार आहोत.
तुम्ही सांगता सांगता म्हटलं की आपले याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचे असे 3 उपग्रह आहेत, स्वदेशी बनावटीचे आहेत, तर याचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य काय सांगता येईल आपल्याला?
बरोबर, बरोबर. ह्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे ही कार्टोसॅट 2D नावाचं जे सॅटेलाईट आहे, तर हे एक अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाईट आहे. म्हणजे हे पृथ्वीचं निरीक्षण करण्यासाठी आणि कार्टोग्राफिक ॲप्लिकेशन्ससाठी तयार केलेलं आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे टोपोग्राफी म्हणतो, म्हणजे पृथ्वीवरचे जमीन आणि पाण्याचे सगळ्याचे हे जे रिसोर्सेस आहेत ते आपण ह्या सॅटेलाईटमधून इमेजिंग आणि हाय रेझोल्युशन कॅमेराज असे वापरून त्याचा ॲप्लिकेशन्स करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या कार्टोसॅट सॅटेलाइट्समधून जे माहिती मिळवणार आहे तर ती आपल्याला जास्तीत जास्त स्मार्ट विलेजेस किंवा स्मार्ट सिटीजसाठी जे ॲप्लिकेशन म्हणतो तर या अशी करू शकतो की अर्बन आणि रुरल प्लॅनिंग जे आपण करणार आहोत त्यासाठी ह्याचा महत्त्वाचा डेटा किंवा माहिती त्यामध्ये वापरू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारताची कोस्ट लाईन आहे, तिकडचा वापर कसा केला जातो, तिकडच्या जमिनीचा वापर, मग फ्रेश वॉटर रिसोर्सेस जे आपण सॅटेलाइट्समधून ट्रॅक करू शकतो, अशा प्रकारच्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आणि त्याच्याच बरोबर वॉटर डिस्ट्रीब्युशन ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यातून मॅपिंग करून लँडचा आणि म्हणजे जागेचा, जमिनीचा आणि पाण्याचा जास्तीत जास्त मॅक्झिमम युटिलायझेशन किंवा इफेक्टिव्ह यूज करू शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कदाचित ह्या प्रकारचे हे जे इन्फॉर्मेशन आपल्याला मिळणार आहे ती जॉग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टम म्हणतो GIS आणि लँड इन्फॉर्मेशन सिस्टम LIS याचा सगळ्यात जास्तीत जास्त वापर करून आपण नॅचरल किंवा माणसांनी तयार केलेल्या ह्या गोष्टी आणि बदल जे घडतायत पृथ्वीवरती, क्लायमेट चेंज आहे, ग्लोबल वॉर्मिंग, ह्याचा या कारणासाठी पण वापर होऊ शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आत्ता जे शेतकऱ्यांना माहिती मिळते जमिनीच्याबद्दल, मग त्याच्यात वॉटर कंटेंट, सॉईल आणि सगळ्या जमिनीचा, मातीचा, सगळ्याचा जो सायंटिफिक डेटा म्हणतो तो जर आपण अशा प्रकारचा वापर करू शकलो तर शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी मदत होऊ शकते. म्हणजे ह्यामध्ये आपण असं म्हणतो की प्रिसिजन ॲग्रिकल्चर किंवा मॉडर्न ॲग्रिकल्चर जे इतर विकसित देश वापरतात ही टेक्नॉलॉजी, तर ही खऱ्या अर्थाने आपल्याकडे पृथ्वीवरती हे रिसोर्सेस आहेत त्याचा जास्तीत जास्त वापर करू शकतो. हे
किती मोठ्या प्रमाणावरती खरं उपग्रहांचा उपयोग होत असतो.
बरोबर
मुळामध्येच भारतामध्ये अवकाश तंत्रज्ञान जे आहे किंवा उपग्रह आहेत याबद्दल माहिती लोक घ्यायला त्याच्यामध्ये जास्त रस निर्माण होतच नाही. साधी छोटी जरी गोष्ट असेल तर पटकन असं म्हटलं जातं, अरे काय एवढं अवघड आहे का, हे काय रॉकेट सायन्स आहे का, ते अशी एक आपल्याकडे मानसिकता झाली आहे.
बरोबर बरोबर
मग अशी तुम्ही सांगता सांगता PSLV बद्दल सांगत होतात, तर हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे?
बरोबर. हो, हे एक PSLV आत्ताचं उद्याचं जे लॉन्च आहे PSLV C-37, ही एक टेक्नॉलॉजी भारताने मास्टर केलेली आहे. ही पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल म्हणतो. आत्ता उद्या जी वापरणार आहोत ही टेक्नॉलॉजी आणि हे 39th flight असणार आहे PSLVचं. आणि ह्यापूर्वी एक्सेल कॉन्फिगरेशन पण 16 वेळेला आपण वापरलेलं आहे. तर बेसिकली ही टेक्नॉलॉजी अशी आहे की ह्या एक्सेल कॉन्फिगरेशनमध्ये एक जास्त ॲडिशनल मोटर्स स्ट्रॅप ऑन केले जातात रॉकेटवरती आणि ह्याच्यापेक्षा हेवी पेलोड्स असतील तर GSLV वापरतो. पण उद्याच्या ह्या पर्टिक्युलर लॉन्चमध्ये जवळजवळ 1400 किलो वजन टोटल मास असणार आहे.
म्हणजे PSLV म्हणजे हे एका प्रकारचं वाहनच आहे ज्याच्यामधून उपग्रह आपण वाहून घेऊन जातो.
हो, एक्झॅक्टली. म्हणजे ह्यामध्ये आपण असं म्हणतो की हा एक भारताने इस्रोनी एक ही टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे. हे एक वर्क हॉर्स म्हणतो आपण ह्याला. तर ही टेक्नॉलॉजी आपण आत्तापर्यंत जवळजवळ 20 वर्ष वापरलेली आहे आणि ह्या टेक्नॉलॉजीमुळे आपण इतर परदेशातल्या कस्टमर्स आणि म्हणजे सॅटेलाइट्स लॉन्च करतो सगळ्यांचे. तर ही एक प्रकारचा हा कॉन्फिडन्स आलेला आहे इतर देशांना. मग त्याच्यामध्ये अमेरिका असो नाहीतर इस्रायल, कझाकस्तान हे सगळे देश आपल्याकडे येत आहेत.
तुम्ही आता मुद्दा इथं काढलाच आहे म्हणून की गेल्या काही वर्षांमध्ये अंतराळ संशोधन असेल किंवा हे तंत्रज्ञान आहे याच्यामध्ये अख्ख्या जगाचं लक्ष भारताकडे लागून राहिलं.
बरोबर बरोबर,
आणि आता बघा, आपण 104 उपग्रह उद्या सोडतोय, त्यातले तब्बल 101 उपग्रह हे बाहेरच्या देशांमधले आहेत. तर अख्खं जग आपल्याकडे या क्षेत्रामध्ये का आकर्षित झालेलं असं तुम्हाला वाटतं?
हो बरोबर. हो, हा खऱ्या अर्थाने हे एक मोठा इतिहासच आहे आणि खूप मोठं पाऊल आहे भारतासाठी पण. यामध्ये तुम्ही जे म्हणालात तर इतर देशांचा हा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये आलेला आहे. तर त्यामध्ये अमेरिकेसारख्या देशांचे आणि इतर जे डेव्हलप्ड नेशन्स आहेत तर ते त्यांचे नासा आहे किंवा त्यांच्या प्रायव्हेट कंपनीज आहेत, जसे स्पेसएक्स आहे, त्यांचं फाल्कन 9 या रॉकेटमधून पण बरेच सॅटेलाइट्स लॉन्च होतात. पण भारताकडे ते बेसिकली वळतात ह्याचं कारण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपले इकॉनॉमिकल ह्या लॉन्चेस आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की हे सक्सेसफुल लॉन्चेस आहेत, त्यामुळे हे सगळे देश आपल्याकडे सध्या बघतायत. आणि हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही जे विचारला मला, तर मला एक गोष्ट लक्षात आली आणि एक सांगावी वाटते की डॉक्टर विक्रम साराभाईंचं हे एक विजन होतं की ते नेहमी असंच म्हणायचे की आपण इतर देशांचा, विकसित देशांच्या बरोबर कॉम्पीट करणार नाहीये, पण आपल्याला इतर देशांच्या पेक्षा खूप पुढे जाता येईल. We should be second to none. म्हणजे आता आपण हे प्रूव्ह करतोय आणि उद्या हे एक खूप मोठा हे आहे आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आहे की we'll be number 1 in this technology. आणि ह्यामध्ये फ्युचर जनरेशनचे जे नेक्स्ट जनरेशनचे सॅटेलाइट्स आणि टेक्नॉलॉजी ही वापरतोय आणि अशा प्रकारचे नॅनो आणि पिको सॅटेलाइट्स लॉन्च करतोय, तर हा इतर देशांचा हा आपल्यावरती कॉन्फिडन्स वाढलेला आहे.
म्हणजे साराभाईंचं हे स्वप्न पूर्ण झालंय असं म्हणायला आपण हरकत नाही.
हो, त्याचा
अगदी जाता जाता अगदी थोडक्यामध्ये, जशी ही उद्याची अतिशय महत्त्वाची मोहीम आहे तशीच एक प्रस्तावित मोहीम देखील आहे, जी एक मंगळयानाची आहे, दुसरा फेज आहे, दुसरा टप्पा आहे त्याचा, आणि शुक्राबद्दलची एक मोहीम आहे, याबद्दल अगदी नेमक्या आणि थोडक्यात.
हो. बरोबर बरोबर बरोबर. बरं, एकतर मंगलयान सेकंड फेज जे आहे, मंगलयान 2, ह्यामध्ये बेसिकली असं आहे की मंगळयानचा हा पहिला जो फेज होता तो एक ऑर्बिटर होता, म्हणजे तो एक मंगळाच्या भोवती फिरणारा एक उपग्रह होता. पण आत्ताची ही जी सेकंड फेज जी असणार आहे त्याच्यावरती आपण बेसिकली रोवर्स आणि लँडर्स पाठवणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मंगळ आणि इतर ग्रहांवरती भारताची पुढची स्टेप ही असणार आहे की तिकडे जाऊन तिकडचे रिसोर्सेस आपल्या पृथ्वीवरती आपण इथे घेऊन येऊ शकतो का, किंवा तिकडे आपले जसं मार्स मायनिंग हा एक खूप मोठा प्रोजेक्ट आहे किंवा ॲस्टरॉइड मायनिंग, हे सगळ्या ह्या गोष्टी ह्या फ्युचर टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर करून आपल्याला पृथ्वीवरती हे जे रिसोर्सेस डिप्लीट होत चाललेत, कमी होत चाललेत आणि त्याचा ओव्हर यूज होतोय, तर त्यासाठी हो बरोबर.
शुक्राबाबत देखील मला वाटतं ही जी भूमिका आहे,
शुक्राचे म्हणजे ही आत्ता जी इस्रोने व्हीनस मिशन जे लॉन्च हे केली आहे, बेसिकली ही अजून या इनिशियल स्टेजमध्ये आहे. पण व्हीनस म्हणजे शुक्राचे मिशन जे आहे तिथे एक प्रकारचे म्हणजे सेन्सर्स पाठवले जातील ज्याच्यामध्ये वायू आणि तिकडच्या मातीचा, सॉइलचा ह्याचा सगळा सायंटिफिकली डेटा कलेक्ट होणार आहे, अभ्यास करून.
अभ्यास करणं आणि मानवाला आवश्यक जे रिसोर्स तिथे असतील, जे स्रोत असतील ते कसे वापरता येतील याच्या संदर्भात आपल्याला अभ्यास करायचा आहे.
बरोबर आहे. आणि
आज तुम्ही इकडे आलात मॅडम आणि अतिशय आम्हाला छान अतिशय माहिती दिली. आपण उद्या तो विश्वविक्रम होणार आहे त्याच्या स्वागतासाठी सगळ्या भारतीयांनी सज्ज राहूयात.
हो,
तुम्ही इथे येऊन अतिशय महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल मनापासून आभार.
thank you so much.